आम्ही आता अमळनेर तालुक्यातील सात्री गाव आहे, जे गावात पाडळसरे धरणामुळे एक पुनर्वसन पूर्णपणे 100% मंजूर झालेलं आहे 2022पर्यंत. आता ते गावाचं पुनर्वसन झालं, यादी 175 कुटुंबाची झाली, त्याचा पैसा पण असेसमेंट करून वितरित झाला. तरी पण या लोकांनी जलसंपदाच्या अधिकाऱ्यांनी एक घाट घातला की याच्यामध्ये आपला मलिदा काढून घ्यायचा आणि म्हणून त्यांनी काय केलं की त्या जुन्या गावापासून आणि नव्या गावापासून जवळजवळ 1.5-2 किलोमीटर अंतरावर भर वस्तीत शेतामध्ये त्यांनी रस्ता बनवण्याचा घाट घातला आणि 3 कोटी 88 लाखाची वर्क ऑर्डर कोणी कडलक नावाच्या जलसंपदा अधिकाऱ्यांनी काढली. आता बघा, आम्ही हे सगळं ऐकल्यानंतर आम्हाला खूप वाईट वाटलं, म्हणून आम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी मी, आमचे प्रहार जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष Santosh Patil या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही प्रत्यक्ष ते शेतकऱ्याच्या बिचाराची व्यथा ऐकून येत आहे. तुमचं नाव काय?
मनोहर उत्तमराव पाटील.
तुमचा गट नंबर काय?
71.
कुठलं गाव?
सात्री.
हां, बरं. आता तुम्ही हे जी शेताची ही जी कोणी केली असं?
हे सरपंच.
आणि कोण चालवत JCB?
सरपंच चालवत होता स्वतः.
हां, बरं, हे कशासाठी चालवत आहे?
मुद्दाम बुद्धी पुरस्कार.
हे बघा, आता या जी येथं मागे 17, 18, 19 तारखांना या ठिकाणी एक रोटीवेटर चालू होता आणि हे शेतकरी विनवण्या करत होते की बापा रे, आमचा हा जो कापूस आहे वेचणी आलेला आहे, एक महिना थांबा, आम्ही काढून घेतो, मग तुम्हाला काय करायचं नंगानाच करा. पण यांचं कोणी ऐकलं नाही. तर मी असं म्हणतो, जर समजा तुम्ही हा रस्ता पुनर्वसनसाठी बनवणार होते, मग तो त्या पुनर्वसन जिथं होते त्या गावात बनवा, इथं कशाला? जर तुम्हाला रस्ता बनवायची एवढी घाईच होती तर मग हा रस्ता तुम्ही उन्हाळ्यात मे जूनच्या आधी बनवला पाहिजे होता. आता बी समजा काय बिघडलं, 4 महिने पाऊस गेल्यानंतर 1 महिन्यानंतर तुम्हाला उन्हाळा सुरू होणार, हिवाळा उन्हाळा, तर तेव्हा हा रस्ता बनवला पाहिजे होता. पण मुद्दाम असं का? कारण एकीकडे शेतकरी अतिवृष्टीने आणि त्या जल ढगफुटीने रडतोय, सरकार त्याला काहीतरी अनुदान देतोय आणि तुम्ही दुसरीकडे शेतकऱ्यांच्या या अशा उभ्या पिकावर जर रोटेवेटर चालवत आहेत की खरंच तुम्ही माणसं आहेत का जनावरं आहेत का सैतान आहेत? मी असं म्हणतो, जर सरपंचाला एवढी अक्कल नसेल, गावामध्ये वाद असतील, सुडबुद्धी असेल, अरे पण आमदार अनिल पाटील तुम्हाला तर अक्कल असली पाहिजे. अरे असं कसं होतं तुमच्या हातात? आणि मी असं प्रांताधिकारी कोणी नितीन मुंडावर त्यांना भेटलो आणि मग आम्ही त्या जलसंपदाचे कटलकला भेटलो, जलसंपदाचे कोणी गोकुळ महाजन यांना जळगावला भेटलो, त्याच्यानंतर जलसंपदा मुख्य अभियंता ज. द. बोरकर यांना भेटलो. अरे ही शून्य झालेली नराधम माणसं कशी काय अधिकारी बनली? शेवटी आम्ही कलेक्टरला भेटलो. <clears throat> Collector साहेबांनी हा विषय समजून घेतला आणि यांना सांगितलं की तूर्त तुम्ही रोटेटर फिरवणं थांबवा, पहिले यांच्या शेतीचा माल काढून घेऊ द्या, मग रस्ता किती चांगला आणि किती वाईट हे ठरवू आणि या पुनर्वसनचं काम तुम्ही 7 दिवसाचे अंतर करा, आता करा, असं त्या कडलकला आदेश दिले. आम्ही समक्ष होतो तरी हे थांबले नाही. अरे कलेक्टरला जुमानलं नाही या चोरांनी. अरे काय हरामखोर माणसं आहेत यार. आणि मग शेवटी आम्ही काय केलं, त्या गिरीश महाजन यांना आम्ही 19 तारखेला त्यांच्या घरी जाऊन भेटलो की गिरीश भाऊ, ही तुमची जबाबदारी आहे, जिल्हा तुमचा आहे, खातं तुमचं आहे, तुम्ही अनेक ठिकाणी जातात, मग एकदा सात्रीला भेट द्या. पण गिरीश भाऊने वेळ दिली नाही, पण किमान आम्हाला भेटून त्या गोकुळ महाजन जो होता अधीक्षक अभियंता तापी पाटबंधारे विकास महामंडळाचा जो होता जळगावचा, त्याच्याशी बोलले, त्याला आदेश दिला आहे की ताबडतोब थांबव. आम्ही सुद्धा त्या गोकुळ महाजनला बोललो, पण गोकुळ महाजन काय म्हणता, तो कळलं माझं ऐकत नाही म्हणे, अराजकच चालणार तुम्ही, कसं काय चालणार तुमचं? म्हणून किमान गिरीश महाजननी हे काम थांबवलेलं आहे. मी गिरीश भाऊंना विनंती करतो, अनिल पाटील आता आकल्याचा पत्ता नाही आहे, ती काय खासदार, ती काय कोणती बाई स्मिता वाघ, तिला काही शेतकऱ्यांची घेणं देणं नाही आहे, पण किमान तुम्ही तरी या सात्री गावाला भेट दिली पाहिजे. गिरीश भाऊ, तुमची जर समजा अवकात नसेल पेट्रोलची, डिझेलची, ड्रायव्हरची, जेवणाची, चहाची, पाण्याची, आम्ही गावकरी खर्च करू, पण एक दिवस तुम्ही इथं आलं पाहिजे बुवा. तुम्ही अनेक धंदे करता तिकडे तिकडे. गिरीश भाऊ, तुम्ही आता नाचायला जाऊ नका. किमान मला असं वाटतं की हा प्रश्न सुटेपर्यंत तुम्ही फालतू कामं करू नका. एक वेळ या सात्री गावाला येऊन भेट द्या की हा जो जलसंपदा रस्ता आहे हा गावापासून दूर आहे आणि जलसंपदा निधी खर्च कसा काय करतात. गिरीश भाऊ, तुमच्या डोळ्या देखत भ्रष्टाचार होत आहे. तुम्ही आणि देवेंद्र फडणवीस म्हणायचे की तुमच्या अजित पवारने 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे. अरे मग नाही रे, तू काय करतो रे बापा? अरे जे अजित पवारने पाप केलं ते पाप तर तुम्ही बी करतायत आणि म्हणून आम्ही याचा आज बोबाटा करत आहोत. आणि म्हणून माझी विनंती आहे की हा, तर याच्यानंतर आम्ही तुम्हाला इतर शेतकऱ्यांशी बी गाठ घालतो की यानंतर हा कोणता गट आहे?
आज बलिप्रथा दिवसा दिवशी
71.
71. त्याच्या पुढचा गेट कोणाचा आहे? कोणा तुमचा आहे? हा, त्याच्यानंतर काय होता?
त्याच्यानंतर
58. या एवढ्या गटांमध्ये यांनी रोटेटर फिरवला. आता तुम्ही बघा किती क्रूर माणसं आहेत, किती राक्षस आहेत. आता हे जे पीक जे आहे एका महिन्यात सगळं आटोपलं गेलं असतं. बघा, हे पीक आटोपलं गेलं असतं आणि या ठिकाणी बघा या लोकांचा हा कापूस जर निघाला असता, बिचाऱ्यांना दोन पैसे मिळाले असते.
हा कापूस,
हे बघा, दोन पैसे मिळाले असते.
हा कापूस होता हा.
अरे एकीकडे शेतकऱ्यांच्या कापसाला भाव नाही आणि तुम्ही सैतान, अरे तुम्ही रावणाची अवलाद आहे का रे?
हे बघा, भाव नाही. हा बघा काय रे,
का रे तुम्ही राम मंदिर बांधून उपयोग काय झाला रे?
हिंदू धर्म सांगतात ना रे, शेतकरी हिंदू नाही का रे? शेतकरी कोण आहे? मग हिंदूंच्या समस्या तुम्ही बोलतात ना, मग तुम्हाला लाजाने वाटत का? हिंदूंच्या पोरांचं तुम्ही नुकसान करता. इथं का पाकिस्तानची लोक आली होती का आपल्या अमळनेरमध्ये सात्री गावात? कोणी कोणी नुकसान केलंय? मग हे हिंदू नव्हते का? माझे मायबाप नाहीत का? हे बळीराजा नाहीत का?
हा हा हा.
मग हे बळीराजा तुम्ही संबोधतात, फक्त ट्रॅक्टर रॅली करून तुम्ही बळीराजा चित्रावर फोटो टाकतात. हे जिवंत आणि ज्वलंत माझे बळीराजा आहेत, यांच्यावरती तुम्ही घात केला म्हणून आज प्रहार मैदानात आली. आणि आज तुम्ही शेतकरीचे कैवारी म्हणून, भूमिपुत्र म्हणून मोठमोठे झेंडे लावतात. भूमिपुत्र तुम्ही स्वतः नाही येत आणि भूमिपुत्राची व्याख्या तुम्हाला कळते का? भूमिपुत्र कसे असतात, कुशीभूषण कसा असतो? मग हे भूषण आणि पुत्र हे फक्त नावाचे आहेत, हे कुठल्याही कामाचे नाहीत. असे भूमिपुत्र आणि असे कुशीभूषण आम्हाला नकोय.
हे अमळनेर तालुक्यातले Santosh Patil, अमळनेर तालुक्यातले हे जे अनिल पाटील ना स्वतः भूमिपुत्र म्हणतात, हे भूमिपुत्रांचे शत्रू आहेत.
हो.
हा, आणि तो गिरीश चौधरी आमदार होता ना, पुन्हा निवडून आला, निवडणूक उभा होता ना, तुम्ही आलं पाहिजे शिरीष चौधरी. आणि त्याच्यानंतर दुसरं कोण होतं आपलं? साहेबराव पाटील. गाव साहेबराव पाटील, तुम्ही कृषी भूषण होते ना, आणि मग इथं का बरं आले नाही? तुम्हाला गाडी मोटर मिळाली नव्हती का? तुम्हाला जेवण मिळालं नसते का? तुम्हाला चाय मिळालं नसते का? अरे काय आमदार एक BS Patil, अरे 3 वेळा आमदार होता माणूस भाजपचा, काय उपयोग तुमचा? म्हणजे मला काय वाटतं माहिती का, की फक्त अनिल पाटीलच नाही, हे माजी आमदार सुद्धा एवढे निष्क्रिय आहेत, एवढे वाईट आहेत, यांचे चेहरे सुद्धा पाहू नये असं वाटतं मला. आणि म्हणून हे जे Santosh Patil संताप करतात, हा खरा आहे की आमचे आमदार खासदार जर इतके नालायक असतील, या नालायकांना अधिकारच नाही मते मागण्याचा. आणि म्हणून शेतकरी बांधवांनो, याच्या पुढे झेडपीच्या निवडणुकीमध्ये यांना मतदान करू नका.
हा, करू नका, यांना घरी पाठवा आणि रिकामं काम करायला मोकळे करा यांना.